दहावी निकालानंतरही अकरावी प्रवेश प्रक्रिया संथ, दोन महिने शिक्षण वाया जाण्याची शक्यता. विद्यार्थ्यांचा कल अकॅडमी आणि तांत्रिक अभ्यासक्रमांकडे वळण्याची चिंता. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन, शिक्षण विभागाला जबाबदार धरून तातडीने उपाययोजनांची मागणी.
गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमधील अक्षम्य विलंबाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. दहावीचा निकाल तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाल्यानंतरही अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया संथ गतीने सुरू असून विद्यार्थी अजूनही शिक्षणाच्या प्रवाहात आलेले नाहीत. परिणामी सुमारे दोन महिने शैक्षणिक वर्षाचे नुकसान होण्याची शक्यता आहे. या विलंबामुळे अनेक विद्यार्थी अकॅडमी अथवा तांत्रिक अभ्यासक्रमाकडे वळत असून यामुळे कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात घटण्याची भीती निर्माण झाली आहे. काही कॉलेजचे वर्गच नष्ट होण्याच्या स्थितीत आहेत, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या परिस्थितीसाठी शिक्षण व्यवस्थेची जबाबदारी निश्चित करून त्यांना तातडीने निर्देश द्यावेत. तसेच पुढील वर्षापासून तालुका स्तरावरच प्रवेश प्रक्रिया राबवावी, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टळेल, अशी मागणी करण्यात आली आहे. हे निवेदन दिग्विजय कुराडे, अरविंद बारदेसकर, शिवाजीराव होडगे, ज्ञानराजा चिघळीकर, अरविंद पाटील, क्रांती शिवणे, प्रभात साबळे यांच्यासह अनेक नागरिकांनी स्वाक्षरीसह सादर केले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.